आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाबासाहेबांची पुण्यतिथी आहे. एक कुटुंब म्हणून काय तुमची भावना आहे आठवण?
निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांचं हे चौथं पुण्यस्मरण आहे आणि आबासाहेबांनी जीवन जगत असताना या तालुक्याला आणि मतदारसंघाला एक कुटुंब मानून त्यांची सेवा केली. या तालुक्यातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी बहुजन वर्गाचे जे काही प्रश्न होते ते 60 वर्ष अखंडपणे विधिमंडळात मांडले आणि ते सोडवले. आज आबासाहेब नाहीत. मला मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी लोकप्रतिनिधी या नात्याने निवडून दिलेला आहे. हे सर्व पाहण्यासाठी आबासाहेब हवे होते अशी सर्वच माझ्यासकट सर्वच कार्यकर्त्यांची इच्छा आहे. दुर्दैवाने ते घडलं नाही आणि जो आबासाहेबांनी दिलेला विचार आहे तो टिकवण्याची जबाबदारी आम्हा सर्वांवरती आहे आणि आम्ही भविष्यकाळात करू.
ओके.
डॉक्टर BU Patil यांचे पाटील हॉस्पिटल बाल रुग्णालय सांगोला. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना, राज्य शासन कर्मचारी योजना अशा विविध योजना आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरू आहेत. तसेच इथे पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबाला पूर्णपणे मोफत व गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जाते. आमच्या नवजात शिशु अतिदक्षता विभागात कमी दिवसाचे बाळ, न्यूमोनिया, कावीळ वाढली असल्यास, बाळाला सतत झटके येत असल्यास, कमी वजनाचे व कमी दिवसाचे बाळ, जन्मानंतर लहान बाळ रडले नसल्यास या सर्वांवर तात्काळ सेवा दिली जाते. तसेच लहान मुलांचे अतिदक्षता विभाग, फिट झटके येत असल्यास, न्यूमोनिया, सर्पदंश, बालदमा, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड अशा आजारांवरही उपचार केले जातात. तसेच सर्व प्रकारचे लसीकरण आणि इतर सर्व आजारांवर तात्काळ उपचार. Doctor BU Patil, MBBS, MD, paeds, नवजात शिशु व बालरोगतज्ञ. आमचा पत्ता जत रोड, कडलास नाका, सांगोला. संपर्क 7588163186 आणि 9075003186.